ये ये ये, पळ पळ, आला टायू आला. वडा आहे ना मळ्यात जायचा, त्या वड्याला मोर किती छान आल्यात. म्याव म्याव. हे टायाला मारायला दगड, मातीचा ढेकूळ घेऊन. इधर देखो, स्माइल. ओ बघा इधर, इकडं बघा. ओ ओ. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. हाय करा. हाय, कुठे चाललोय आपण?
बूट.
गावाकडे चाललो, पप्पाकडे चाललोय. तर आज आहे शनिवार, शनिवार रविवार शाळेला सुट्टी आहे. आम्ही चाललो गावाकडे. हा चला पप्पाकडे. लय खुश आहेत दोघं पण. चला चला, नको आल्यावर बघू परत. स्टँडवरती गेल्या गेल्या आम्हाला रिकामी बस भेटली. सगळ्यात अगोदर आम्ही चढलो आणि दोन नंबरची सीट धरली आणि बसलो. लाडू कसा बसलाय बघा, दोन्ही हाताने पकडून गच्च. आणि समर्थ तर खूप एक्सायटेड आहे गावाकडे जाण्यासाठी. तसं तर त्याला टी व्ही बघायला खूप आवडतं गावाकडे, पण टी व्ही सध्या खराब झालाय. पण कम्प्युटर आहे, कम्प्युटर त्याच्यावर पेंटिंग वगैरे त्याला करायला खूप आवडतं. आणि छान असं वातावरण बघून ना मन इतकं प्रसन्न झालंय, कारण सिटीमध्ये बंद घरामध्ये कायम दार खिडक्या लावून. आणि हे बघा बाग, डाळिंबाचे बागा जास्त असतात आमच्या भागामध्ये. आणि हा मेन हायवे आहे, जो की सोलापूर कोल्हापूर रोड आहे ना तो. आणि इथं बघा नदीला किती भरपूर असं पाणी आलंय. आम्ही पोचण्याच्या अगोदर आहो घ स्टॉपला येऊन थांबले होते आणि आम्ही आता गाडीवरती घ घरी चाललोय. आणि समर्थ तर जाम खुश आहे, लाडू तर काही विचारूच नका. छान असं वातावरण आहे. आमच्या गावातून शक्तिपीठ रोड गेलाय, ते शक्तिपीठाची आखणी झालेली आहे आणि डाम हिरवलेत. तर ते मला आहो सांगत होते या ठिकाणी की आपलं शेत वाचलं, शक्तिपीठमध्ये गेलं नाही. साडेआठ पावणे नऊच्या आसपास आम्ही पोचलो होतो. डिटेल मी बघितलं नाही किती वाजता, पण इतकं छान वातावरण होतं ना आणि बारीक बारीक पाऊस येत होता, त्यामुळे ते इतकं भारी झालेलं होतं ना, खूप छान. आम्ही पोचलेलो आहे आता आमच्या शेतामध्ये. आणि हे बघा आपलं घर. वेलकमसाठी कोण आलंय बघा आपल्या बाहेर तर ये. आलं, आलं. ओ, ओ. काय काय गरान सांगते बघा तुमच्या दोघात. काय काय
लय चपात चाललं वाघात मस्ती आली.
होय होय.
पाणीच देत नाही ना तुम्ही ह्यांना? मग इथं भात.
काय काय झालंय टाया, काय झालंय? खुश झालाय का रडलेलं काय? ओय ओय
दादा काय आलं?
आलंय ना बघ, आपला लाडू आलाय.
हम्म. टाया काय करतो टाया?
ओ ओ खारुताई, हे बघा खारुताई जांभळी खाली आहे.
चल मैं जा रहा हूँ इसको लेने के लिए.
नको पळते तू गेल्यावर.
नाही करत. फिर आपले
सुट्ट्याला आल्यानंतर ह्याला मी युरिया टाकून गेले होते. किती उंच झालंय बघा. गोगी बघ गोगी. ट्रॅक्टर. आई किती आंबे पडलेत. आहो ह्या आंब्याला काय केलंय हो तुम्ही? खोबरे आंब्याचे कलम बांधलेत का?
नाही झालं.
काय झालं, फेल गेलं का? अरे ओरे, हे बघा माशी, कसली माशी लागली हो, त्यामुळे आंबे किती पडलेत. ओ हो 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 हो, नुकसान शेतकऱ्याचं.
आई बाप्पाने नवीन मोटर घेतली.
कोणती मोटर घेतली रे पप्पा? तर किती मोटरी घेते तर काय करतात काय माहिती.
औषध
एक पण आंबा नाही आता झाडाला. मोरा वड्याला, आपला वडा आहे ना मळ्यात जायचा, त्या वड्याला मोर किती छान आल्यात. म्याव म्याव. हा मोठा आंबा छाटलाय आहुनी. आंब्याचं झाड छाटले, कसला मोठा फांटा तोडलाय. एक हे आहे एकदम निब्बर आहे
मम्मा
आंबा. पप्पा पप्पा काढतात. घे रे समोर. आता हे बघ इथे एक आहे, हे हे इथलं पिवळा काढा. तुम्हाला जे दिसला का ते काढा, माझं परत सांगते. हे आंबा असेल एवढा लेट कसं काय राहिलं काय माहिती.
गावठी आंबा आहे ना.
तू मला दिलती बघते.
ओ पडला, लागले का?
त्याचा असतात नसत.
कच्चा आहे, थोडं मऊ आहे. अहो उचलून घेऊन ये बाळाला, हात तर धर त्याचा.
तिकडे
आंब्याचं झाड या खाली बघून या, खाली बाऊ असतंय. अरे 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 अरे, हा पाणी चिखल आहे.
पाणी.
आम्ही आलोय आता आमच्या डाळिंबाच्या बागेत. ए ये पिल्लू
चल जा.
पळा. आ
आई हिरवं घर गावलं तुला.
हा हिरवा आहे की.
आई हिरवं घर झालं की आतमध्ये घेतले.
कसलं छान झाडं झालेत बघ. काय कुठली पाते
माती बाजूला टाकते बघ. तिथे मध्ये काय असेल माती येत नाही.
ओ ग. हा औषधाचा हात कशाला नाही लावायचा. हा बघा आपला बाग. खूप छान असं वातावरण आहे गावाकड. आणि बघा लाडू पेढा कसे खेळतायत. लाडू पडतं पिल्लू. दादा गेला, आला दादा, दादा आला, दादा आला. काय घेऊन आला?
असलं पण आणून दे.
हे याच आहे दुधानीचं पान आहे. तुला लगेच देऊ काय? हे इकडे इथे बघ, हे बघ, हे बघ, मॅचिंग झालं.
हुडकून द्यायचं. मॅचिंग नाही नाही मोठं आहे.
उहू, पण तेच आहे, दुधानीच आहे.
नाही
ये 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 ये, पळ पळ. आला टायू, आला टायू. बघ त्याला पण किती करमलाले बघ. समुन्या बघ किती करमलाले, किती खुश आहे. अरे बाळा, हे दुधानीचं पान आहे, सगळ्या बागात आपले तेच आहे. तुला दाखवू काय?
कुठं घेतलं मी सांग.
हे बघ बघ इथं तू कुठलं पण घे, पण ते दुधानेच आहे. आता तू ज्या झाडाचं तोडलं ती थोडंच मला एवढ्या बागात सापडणार आहे.
सगळं कसं सपट ते काय ते घेतलं मी.
गेलं पण उडून. कोण आहे? हीच काय
कुठं आहे?
हीच का केना. ए टाया या या टायगर. आ हे टायाला मारायला दगड मातीचा ढेकूळ घेऊन. ए नको बाळा, आपलं टाय आहे. ओ ग. हा आपलं शेवग्याचा आणि डाळिंबाचा बाग. पिल्या कसं वाटतंय गावाकडे आल्यावर? छान वाटतंय. लाडू चला. ए होय का? नरन मादी असते का त्यात?
ही बारकी नर आहे, त्याचा तर लाडू व्हायला लागला हळूहळू.
आय लाडू. <laughs>
छोटा लाडू
किती छान वाटायले बघा ना पोरांना. ऐ
बघ इकडं इकडं बघ.
इधर देखो, स्माइल. ओ बघा इधर, इकडं बघा. ह्याच वेगळंच काय तर असते. ऐ लागल की.
चलो शेंगाच्या तिकडे राहिले जायचं.
जायचं आता.
तळमाळाला कसं आहे उद्या एकादशीचं.
उद्या जायचं आहे मला. एखाद्या दिवशी जायचं महादेवाला बी जायचं
हम्म. होय होय जाऊया की.
आणि तळमाळाला बी जायचं, म्हणजे एका ह्याच्यात होतं.
ए चला रे, चला बाळांनो.
ह्या वेळेला जरा पाणी मिळालेलं होतं, पण ह्यात कोण पाणी मिळालं कळणे ते पण तेलकटला जमावतं.
हा कोणतं हे का जर त्या वेळेसच.
हम्म. नाही नाही. हे लहान जरा भिजतात ना.
चला लाडू आला का? लालू आला? लाडू आला का? हळू हळू
ते पटकन गेला घरी.
पडशील पडशील चिखलात. घे घास गवत चांगलं हे झाले बघा.
घरामागे काळा झाला.
ए आंबे आंबे घे आंबे
ज्याला आवड त्याला त्याला
आंबे. आई किती वेळा पडतो काय माहिती. टायू बसला गपचूप.
मारा झाला.
मोटर चालू केली आहे का? कुठं पाणी चालू आहे?
आता तेल भरायचं खाली लावा सर्व बंद करणे पण पडावा दुपारला
कम्प्युटर तिथं का बरं ठेवलंय?
त्यातलं काढलं म्हणून ठेवलंय.
रानामध्ये फिरून आल्यानंतर आता मी घेतली घराची साफसफाई करायला. ननंदबाई करतायत स्वयंपाक आणि कपडेही धुवायला जाणार आहेत त्याच. तर म्हणलं चला व्यवस्थित जरा घराची साफसफाई डीपमध्ये करून घेऊया, जे की मी प्रत्येक वेळेस आल्यानंतर करून जाते. पूर्ण घराची चारही रूमची करते, परत ओठा साफसफाई जे काही, कारण ननंदबाईला पण तेवढं होत नाही. त्यांच्या दोन म्हशी याचं काम असतं, सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक, कपडे. इथंही सगळे ना समर्थ छोटा होता तेव्हा पोस्टर लावले होते. हे बघा इथं फ्लावर्स आहेत, इथं फ्रुट्स आहेत, परत इथं बर्ड्स आहेत, व्हेजिटेबल, हे सगळे होते हे बाई. पण हे सगळं आता फाटलंय, थोडे दोन तीनच राहिले कारण याला सात आठ वर्ष झालं. आणि हे आपला हॉल आहे इकडं, इकडं आपले शिवाजी महाराज आहेत. आणि हा ना समर्थाच्या पहिल्या वाढदिवसाला म्हणजे दोन हजार अठरामध्ये सात जुलैला लावलेला आहे आणखीन. आणि ती प्रिंटवाल्यानं बर्थडेची स्पेलिंग चुकली होती. <laughs> हे बघा हा समर्थ आहे. हे आम्ही तिरुपती बालाजीला गेल्यानंतर ट्रेनमध्ये त्याला ड्रेस घातला होता, जे की हा ड्रेस मी दीदीच्या मुलीला आणला होता. आम्ही ट्रेनमध्ये घालून बघितलेला होता, त्याचं जावळ काढलं होतं. हे बघा एकदम छान गुटगुटीत बाळ होतं माझं छोटंसं. आता बी गुटगुटीत आहे, पण जरा अभ्यासाचं ते लोड लागल्यामुळं थोडासा हडकोळा झाला, वाळलाय. आणि हे आपलं आहे हॉल. तर मी नक्की पूर्ण हॉल घर दाखवणारच आहे. आता करते मी साफसफाई.
तर माझ्याच लग्नाला नऊ वर्ष झाले, तर हा त्याच्या अगोदर किती दहा पंधरा वर्ष म्हणजे ह्याला चांगले वीस पंचवीस वर्ष झाले. ठेवलाय आम्ही बी एस एन एल. आमच्या घरचा पहिला फोन आहे म्हणते ते, म्हणून ठेवलाय. तेव्हापासून तिथंच आहे ते तिथंच आहे. त्याच्यानंतर किती मोबाईल आली आणि गेली. हे बघा, हे आपले गेल्या वर्षी दिवाळीमध्ये आणलेले आपले राजे. छान असं इथं आम्ही कॉर्नरमध्ये ठेवलं. टेबल ते काही नाही, त्यामुळं कॅरेटवरती ठेवलंय. आतल्या रूम बेडरूमची आणि हॉलची ही क्लिनिंग माझी झालेली आहे. तर आता वरते जाळ्या हे सगळं मी काढून घेतलं. जास्त काय घाण नव्हतं, कारण मी एक महिन्यापूर्वीच करून गेले होते मे महिन्यामध्ये, जेव्हा नानाच्या वर्षश्राद्धला मी आले होते ना त्यावेळेस. ननंदबाईने जेवणामध्ये कारल्याची भाजी, चपात्या, भाकरी केलेलं होतं. दूध हे तापून ठेवलं होतं, पण पोरांसाठी काय नव्हतं बनवलं. कारल्याची भाजी तर ते खाणार नाहीत. मग मी समर्थला विचारलं खायला काय बनवू, तर तो म्हणला काही पण बनव, वरण भात किंवा फोडणीचा भात. तर इथं मी मुगाच्या डाळीचा फोडणीचा भात बनवणार आहे. आणि रात्री रडत होता लाडू की मला नारळ खायचा आहे. मग मी नारळ आणलं होतं एक, तर ते नारळ आहुनी फोडलं. मग तेच फोडणीसाठी नारळ आणि खोबरं इथं मी बारीक केलं लसूण, आणि त्यानंतर बटाटा हे चिरून घेते, टोमॅटो चिरून घेऊन, आणि ह्या शेगडीवरती स्वयंपाक बनवतो आम्ही गावाकडे. हे शेगडी आपल्या चॅनलवर व्हायरल व्हिडिओ गेलेला आहे, म्हणून ह्या शेगडीविषयी मी आवर्जून बोलत आहे. तर ती ही शेगडी आहे. गेले प सहा ते सात आठ वर्ष तरी म्हणलं तरी चालेल, माझ्या लक्षात नाही, पण हे कंटिन्यू आम्ही शेगडी गावाकडे वापरतोय. पूर्ण स्वयंपाक ह्या शेगडीवरतीच असतो आमचा आणि खूप छान होतो. भात तर इतक्या लवकर शिजतं ना, कुकर लावला, एक शिट्टी आली, बंद करून ठेवलं, आपोआप डाळ भात तयार होता. आणि किंवा आपण याच्यात जरी बनवला, भगुण्यात कढईत बनवला तर लगी एका उकळीमध्ये परत शेगडी बंद करून झाकून ठेवलं ना, मस्त असा एकदम सुटसुटीत छान भात होतो. खूप चांगली आहे ही शेगडी, म्हणजे आमच्या घरामध्ये ना सगळेच वापरतात. माझ्या जाऊबाईकडे पण अशी शेगडी आहे स्टील बॉडीची, तेही गेले दोन तीन वर्ष झालं कंटिन्यू वापरतात. गॅसचं कामच पडत नाही आम्हाला, इतकी छान ही शेगडी चालते. आणि मेन म्हणजे ह्या शेगडीला करंट लागत नाही. जर तुम्ही कॉपरची प्लेट टाकली असेल, आर्थिंग प्लेट, तर कसलंच काहीच होत नाही. आजपर्यंत मला एकदाही शॉक लागलेला नाही आणि माझ्या नणंदबाईला बी नाही. आम्ही पूर्ण फॅमिलीमध्ये बिंदास सगळेजण वापरतो. फक्त ही शेगडी पोळते, करंट अजिबात लागत नाही ह्या शेगडीला. खूप अशा कमेंट होत्या ह्या शेगडीवरती, अजूनही मला कमेंट येतात कधी कधी, दोन तीन दिवसाला एखादी कमेंट असते, आर्थिंग विषयी असते, करंट लागतं का, यावर भांडे कुठले वापरायचे, यावरती आपण भाकरी करू शकतो का, आर्थिंग प्लेट कुठं मिळेल, रिंग कुठे मिळेल. तर जिथं तुम्ही शेगडी घेता तिथंच रिंग मिळते. आर्थिंग प्लेट ही कॉपरची त्यांच्याकडेच भेटते. आणि ह्या भा याच्यावर आपण कुठलेही भांडे वापरू शकतो, म्हणजे काचेचे ते सोडून पितळचे, जर्मनचे, स्टीलचे, नॉनस्टिक सगळे वापरू शकतो.
भाकरी पण खूप छान होतात. आपणाला जाळीवर भाजायचं असेल तर तुम्ही जाळीवर भाजू शकता किंवा तुम्ही तव्यावरतीही डायरेक्टच भाजलं तरीही छान प्रकारे भाकर भाजते. आणि भरपूर व्हिडिओ ह्या शेगडीच्या आपल्या चॅनलवरती आहेत, मी डेली स्वयंपाक केलेले. जेव्हा मी गावाकडे राहायचे ना तेव्हा ह्या शेगडीवरतीच आपले डेली ब्लॉग येत होते. आणि आताही मी कधी कधी सुट्ट्याला गावाकडे येते तर ह्या शेगडीचे मी डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत असते आणि इथून पुढेही करेन. तर आणखीन काही तुम्हाला शेगडीविषयी जर प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारू शकताय. आणि ह्या शेगडीवरती उतू गेलं तर काय होतं का, म्हणजे कॉईल खराब होते का, तर नाही काही होत. ह्या शेगडीवरती वजन आपण वीस किलोपर्यंत ठेवू शकतो. मी आता इथं डायरेक्ट रिंगवरतीच बघून ठेवून इथं फोडणीचा भात बनवते. ह्यावरती जर तुम्हाला जास्त वजन ठेवायचं असेल तर तुम्ही त्याच्यावर लोखंडाची जी रिंग असते तर ती रिंग ठेवायची आणि त्याच्यावरती आपलं जे काय आहे वीस किलोपर्यंत तुम्ही आंघोळीचं पाणी असो किंवा तुम्ही उन्हाळ्यामध्ये उन्हाळी वाळवण पापडाचं पीठ हे शिजवायचं थोडं जास्त प्रमाणात असतंय तेही यावरती खूप छान चिप्स वगैरे मी सगळं केलं ह्या शेगडीवरती. तर खूप छान हे शेगडी. पण एक काळजी घ्यावी लागते बरं का, आवर्जून सांगते मी, जर तुम्हाला ही किचन वट्ट्यावर वापरायची असेल तर तुम्हाला खाली आता माझंच तुम्हाला सांगते, इथं मी कडाप्प्याचे जाड दोन तुकडे लावलेले आहेत खाली आणि त्याच्या खाली विटा. आपला किचन वट्टा हा फोडू शकते बरं का हे शेगडी, खूप डेंजर शेगडी आहे हे. बाळ माती खाली लक्ष ठेवतोय ना ए समर्थ, हो हे येलो कलरचा औषधाचा आहे, तिकडं गवता टाक बरं, उचल बाळ हात तोंड लावेल त्याला हात ते. ऐकला का पहिलं? हा गवतात फेक तिकडं. खेळा, बाळाला लक्ष ठेव बघ, मी आता आहे. आपले फुलांची झाडं बसल्या टायगर नळनबाई कपडे धुत आहेत. चला मी देवपूजा करते. समूह ए बाळा एवढे काढलेले आंबे घरात नेऊन ठेव रे, किचनमध्ये ठेव. झाडं इतके मोठे झालेत, रोग पडलाय, फुलंच नाहीत. आंबे घरात ठेव तेवढे. झालं खेळायचं? देवपूजा करून घेतली मी. ते हे आहे आपलं गावाकडलं देवघर. तर मी देवपूजा करेपर्यंत भात छान असा शिजलेला आहे. तर मी आता शेगडी बंद करून झाकून ठेवते. हे आपलं गावाकडलं किचन, देवघर. इथं आहेत माझे सासू सासरे चा फोटो.
हा आहे आमचा हॉल. इथं सोफा असायचा, पण मी सोबत नेलाय ना सोफा. टी व्ही आहे इथं आपली, शिवाजी महाराज हे फोटो हे असं. इथून आहे आत आमची बेडरूम. हा आमचा बेड. इथं कम्प्युटर होतं, काढलंय आहुनी. हे इथं कोपऱ्यात ठेवले काढून. दोन वर्षापूर्वी खूप सुंदर असं सगळं होतं, पण मी ते शाळेसाठी बाहेर राहायला गेले ना, तरी पण आपलं छान आहे. दोन रूम, किचन तीन आणि कडेला एक आहे. इकडं दोन, इकडं एक, इकडं एक. इथं आहे आमची चूल, जे की आपल्या चॅनलवर समाधान चूलचा व्हिडिओ आहे. वापरतच नाही आम्ही आता ही. आणि ही बघा पाईप धूर जाण्यासाठी. इकडं सगळं शेतीचं साहित्य असतंय. परत इकडं जुन्या पेट्या ते आहेत, किरकोळ सामान आहे त्यात काय नाही. स्टोर रूमच बनवले. इथं बघा ही पेंडी भुशाचे पोते असतात म्हशीचे. लग्न होऊन आली होती ना नवीन नवरी, तेव्हा इथंच आम्ही किचन वाटा ते नव्हता, इथं स्वयंपाक करायचो. गॅस इथं होता खाली, ही चूल होती. हे आमचं जुनं स्वयंपाकघर, फक्त याच्यात चूल आहे, दुसरं काही नाही. आणि इकडे कपाट सामान सगळं शेतीचं. इकडं आहे कोटी. असा ओटा आहे मोठा. इथं फुलांचे झाडं. बाहेरून असं दिसतं आपलं घर.
तुला माती घ्यायचं ना? बरं माती दिसतंय.
तर हे अठरा वर्ष झालेलं आहे ह्या घराला बांधून. घराच्या बाहेरला असा परिसर आहे. आहे आपली गोगी. हे सगळं घराच्या कडनं हे बघा झाडं, इकडं पण झाड आहेत. तर चला तुम्हाला दाखवते. आंबा, जांभळ, चिक्कू, पेरू. हे बघा इकडं केळी, ऊस आहे. परत ॲपलचं पण एक झाड आहे. पेरूचं खूप मोठं झालंय. हे केशर आंबा. त्यानंतर ही आपली जांभळ ह्या वर्षी खूप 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 पिकली होती. आणि आपली केळाची झाडं, चिंचेचे झाडं पण आहेत तिथं. पेरू पण लागलेत. आपलं चिंचेचं झाड आहे. ते केळीचे खुट आहेत.
झाड आहे ना इतकं मोठं झालंय. हे नानानं आणि मी लावलं होतं. नानाला मी लावू लागले होते. हे बघ पेरू लागलेत, तुम्हाला दाखवते. याला पेरू लागलेत. हे बघ छोटे छोटे पेरू लागलेत, येतील लवकरच खायला दोन तीन महिन्यात. ते झाड तुम्हाला दिसतंय ना, हे ऍपलचं झाड आहे. मला वाटतं याला तीन साडेतीन चार वर्ष पूर्ण झाली असतील. ह्याला कधी फळ लागलं नाही आणि जगलंय फक्त हे झाड. वाळतं परत येतं. हे बघा, तर ही घराच्या मागला परिसर आहे आणि आपलं घर पाठीमागून हे पिवळं पिवळं दिसतंय ना, चमकतंय, ते घराची पाठभीत आहे. खूप सुंदर आहे, जसं काय केरळला असल्यासारखं झाडा घराच्या चारी बाजून झाड आहेत. पण आपण गेलोय शाळेसाठी बाहेर. काय झालंय? काय झालंय तुला? आ- आली थांब, आली आली. काय झालंय? आली थांब, तिकडल्या गेटवर आली. मस्त असं जेवण, कारल्याची भाजी आहे नणंदबाईच्या हातची. बाहेर बसून जेवणार आहे झाडाखाली.